नमस्कार, मी वैशाली, वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे चना मसाला चाट. चना मसाला चाट करण्यासाठी असे काळे चणे घ्यायचे आणि ते 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. आपले चणे भिजून त्याला छान मोड देखील आलेले आहेत. आपले सर्व चणे या कुकरमध्ये घालून घ्यायचे. आपले चणे भिजतील इतकंच पाणी घालून घ्यायचं. थोडीशी हळद घालून घ्यायची आणि त्याचबरोबर मीठ देखील. हळद आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या कुकरला झाकण लावायचं. कुकरला शिटी धरेपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची. कुकरला शिटी धरली की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरच कुकरला 3 शिट्या करून घ्यायच्या. 3 शिट्या होऊन आपला कुकर देखील छान थंड झालेला आहे. पाहू शकता आपले चणे देखील छान शिजलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत चना मसाला चाट करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. आपण चणे उकडून घेतलेले आहेत, अद्रक लसूण पेस्ट, धणे जिरे पावडर, थोडीशी गरम मसाला पावडर. चणे उकडत असतानाच त्यामध्ये आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं काळं मीठ, आमचूर पावडर आणि लाल तिखट, बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याचबरोबर टोमॅटो. आपण एक साईडला कढई गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेल घालून झाल्यावर मिरची पावडर, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर, चाट मसाला आणि काळं मीठ, सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि त्याचबरोबर आपण घेतलेली अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट मिक्स करून झाल्यावर आपण यामध्ये उकडलेले सर्व चणे घालून घेणार आहोत. चणे ॲड करून झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि यातलं सर्व पाणी आटवून घ्यायचं. आपण घातलेल्या चना मसाल्यातलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा. चणे गरम असल्यामुळे त्याची थोडीशी वाफ जाऊन द्यायची. असं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपले सर्व चणे काढून घ्यायचे. सर्व चणे मी या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा, त्याचबरोबर टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस. आपण घातलेलं सर्व साहित्य आपलं सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे आणि आपला चणा मसाला देखील खाण्यासाठी तयार आहे. मस्त पावसाचे दिवस आहेत, काहीतरी Chaat करून खाऊसा वाटला की असा चणा मसाला करायचा आणि खायचा. तर तिखट खाणारे असाल तर यामध्ये तुम्ही बारीक चिरून मिरची देखील घालू शकता. आपला चटपटीत चणा मसाला करून खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.